राजकीय कोटातून बातमी समोर येते. सत्ताधारी आमदार राजू कारेमोरे यांच्या पत्रामुळे खळबळ उडाली आहे. राजू कारेमोरे यांनी मोहाडी तहसीलदारांना एक पत्र पाठवलं होतं. ते पत्र विरोधकांच्या हाती लागलंय. दरम्यान शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटलांनी थेट सभागृहातच ते पत्र वाचून दाखवलंय. या पत्रात राजू कारेमोरेंनी सरकारमधील मंत्र्यांवर गंभीर आरोप करण्यात आले आहेत.
राजू कारेमोरेंनी एक पत्र दिलेलं आहे. तर पत्र सुधीर भाऊ जरा तुम्ही ऐकण्यासारखं आहे, तुमच्या भागातलंच हे पत्र आहे की आ, आ, ते
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट.
म्हणतात की मोहाडी तालुक्यात अवैधरित्या रेती, मॅंगनीज व गौण खनिजाची वाहतूक एवढ्या मोठ्या प्रमाणावर सुरू आहे की ते कोणालाच जुमानत नाहीत. यांचे महसूल मंत्री, त्यांनी लिहिलंय, माझं म्हणणं नाही, महसूल मंत्री ते गृहमंत्री या सर्वांना देणे घेणे असल्याने आमचा कोणीच बाल बाका करू शकत नाही, अशी धमकी तहसीलदारांना उघडपणाने दिली जाते, तहसीलदारांच्याकडून किंवा अधिकाऱ्यांच्याकडून दिली जाते.
दोन्ही तहसीलदारांना आम्ही सांगितलं होतं का अवैध उत्खनन आपला बंद करा आणि जो नियमानुसार आहे अटी आणि शर्तीच्या अधीनुसार राहून आपला उत्खनन करा. आणि जे लोकलचे आपला घरकुल आहेत किंवा आपला विकास कामे आहेत त्यांना आपला ते मिळाल्या पाहिजे. त्याच्यात आपलं चुकीच्या त्यात काहीच नाही म्हटलं नाही. आणि असे अवैध कामं झाले तर गुंडागर्दी वाढतो, त्याच्यानंतर वातावरण खराब होतो. आम्ही कितीतरी ठिकाणी बघितलं आहे.